नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या मामाच्या घरचा गणपती दाखवणार आहे. तर अजून वाजले 11:30, अजून ते रिक्षावाले काका आपल्या वाडीतलेच आहेत, ते अजून आले नाही आहेत. ते आले की आपण आपल्या मामाच्या घरी जायला रवाना होणार आहोत. तर ते काका आले की आपण डायरेक्ट मामाच्याच घरी आता आपण भेटूया. आणि ते काका रिक्षा घेऊन खाली येतच आहेत, तोपर्यंत आपण खाली इथे उभा राहूया. तर बघूया ते काका कधी येतील ते. त्यांनी फोन तर केलेला की मी आलोय करून या खाली रस्त्यावर. आता आम्ही लोक रस्त्यावर तर आलोच आहोत. तर ते काका आले की आपण डायरेक्ट मामाकडे जायला रवाना होऊया. आणि फायनली आपण मामाच्या गावी तर घरी तर पोचलोच आहोत. आणि येताच इथे आहे आपला डॉन. हे डॉन काय रे, डॉनला भेटलोय. आता आपण आतमध्ये जाऊया. काय हा इकडे बघूया. आणि जसा खळ्यामध्ये आलो तसा पाऊस सुरू झालाय, खूपच जोरात पाऊस पडतोय. नशीब आमचं, आम्ही लोक घरी आलो आणि पाऊस पडायला लागला. आणि इकडे सर्व बसलेत, मामा तर बसलाय इकडे, मामा बसलाय, आबा बसलाय. तर आपण आजीला बघूया, आजी कुठे येते आता आपली. आतमध्ये जाऊया, आजी दिसते का बघूया. हे आहे मामाचं घर आणि हे आहे मामाचं कलेक्शन. मामाला बंदूक शिकारीची खूपच आवड आहे, म्हणून मामाकडे ही बंदूक सुद्धा आहे लायसनवाली. आणि ह्या आहेत संकेतदादा आणि स्वप्नादादा, ह्या लोक दोघांच्या क्रिकेटच्या टीमच्या ट्रॉफ्या. आतमध्ये जाऊया आपण आता, आजीला बघूया आजी कुठे येते. आणि मामी इथे जेवण बनवते, बघूया काय बनवते जेवण ते. मामीने आणली मच्छी आज, मच्छी बनवते मामी. आजी कुठे, आजी कुठे गेली? आजी ऋषीचा आज ऋषी आहे म्हणून आजी ऋषीच्या जेवणासाठी वाड्यामध्ये गेली आहे. आजी आल्यावर आपण भेटूया. पाऊस खूपच जोरात पाऊस पडतोय, नाहीतर आता आपण गेलो असतो आजीला भेटायला. खूपच जोरात पाऊस पडायला चालू झालाय, घरी आलो नाही इथे, नाहीतर आजीला भेटायला गेलो असतो आपण. तर आजी यायची घरी वाट बघूया. आता आपण जाऊया मामाच्या जुन्या घरी. मामाचं जुनं घर पण इकडेच आहे आणि मामाचं हे नवीन घर आहे आणि हे जुनं घर आहे. तर आपण जुन्या घरी मामाच्या गणपती बसतो, नवीन घरी तर नाही बसवत मामा. तर आपण तिकडे पाया पडायला जाऊया आधी, आणि ते तुम्हाला मामाचं जुनं घर सुद्धा मी दाखवतो.
आलेलो तर आहे आतमध्ये. इकडे आधी पाया पडूया बाप्पाच्या. इकडे पण एक मामा बसलाय, बाळा मामा. हा पण एक मामाच आहे. तर आधी पाया पडूया बाप्पाच्या आपण. खूपच छान मूर्ती आहे बाप्पाची, मामाच्या घरची पण बघू शकता. आणि तुम्हाला मी देवरूम दाखवतो मामाचा. मामाचा देवरूम सुद्धा खूपच छान. लाईट तर लावलेली आहे आता मी. हा मामाचा देवघर आहे, मामाच्या रूमचा, जुन्या घरातला. तर आपण बाप्पाच्या पाया पडूया आधी आणि आपण मामाच्या घरी जाऊयात. हे मामाचं घर आहे माझ्या. त्याआधी आपण बाप्पाच्या पाया पडूया. खूपच सुंदर मूर्ती आहे बाप्पाची.
हा, आम्ही मुंबईवरून 4 तारखेला.
पाया पडूया आधी आपण बाप्पाच्या. डेकोरेशन पण छान केलेलं आहे. गणपती बाप्पाच्या आता पाया पडलोच आहे. आता मी तुम्हाला माझ्या मामाचं जुन्या घरातलं घर दाखवतो. हे माझ्या मामाचं जुन्या घरातलं घर आहे. तर मी तुम्हाला आतमध्ये पूर्ण दाखवतो. हा एक रूम आहे. इकडे मामा फक्त गणपतीमध्ये राहतो. हा दुसरा रूम आहे. आणि पाया खालच्या घरातून पाया तर पडून आलेलो आहे. आणि आता मामीने जेवायला सुद्धा वाढलं, आपण जेवायला जाऊया. आणि इकडे दिसलेला आहे हा स्वप्नील दादा. हा आहे माझा मामाचा छोटा मुलगा स्वप्नील दादा. संकेत दादा तर आलेला नाहीये, तो मुंबईलाच आहे.
हा काय आता करतोय?
तो मुंबईलाच आहे, तर तो आलेला नाहीये गणपतीला आता गावी, हाच इकडे आलेला आहे. तर आता आपण मामीनी जे जेवायला वाढले आपण जेवूया आणि लगेच निघूया, कारण का त्या काकांना सुद्धा रिक्षाचं भाडं आहे, म्हणून आपल्याला इकडून लवकर निघावं लागेल. चला तर मग आता आपण जेवायला वाढलंय ते जेवायला जाऊया. आजी अजून घरी तर आलेली नाहीये, म्हणून आपण आता आजीलाच भेटायला जाऊया, कारण का पाऊस पण कमी झालाय. मगाशीच जाणार होतो, पाऊस होता म्हणून गेलो नाही. तर आपण आजीलाच भेटायला जाऊया. आणि तिकडे ऋषी पंचमी सुद्धा आहे, पंचमी ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो ते काय असतं, ते कोकणातली पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव कसा साजरा करतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आता, ते ऋषी पंचमीचा कसं करतात ते. चला तर आता आपण आजीलाच भेटायला जाऊया. चिखल तर खूप आहे इकडे, पूर्ण चिखल चिखल आहे तिकडे. ऋषी पंचमी चालू आहे आतमध्ये, आपण आता तिकडेच भेटायला जाऊया. आजीला सुद्धा भेटूया तिकडे जाऊन.
ऋषी पंचमी. आणि इकडे आहे आपली आजी, ही बघा माझी आजी. हा. इकडे ऋषी पंचमी चालू आहे आणि ही आहे आपली आजी. ही माझी आजी आहे मामाच्या घरातली. आणि इकडे ऋषी पंचमी चालू आहे, हे बघू शकता.
काय ते म्हणते बाबा, ही काय घे म्हणते आजी.
बघू शकता इकडे कोकणातील एक पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव कसा साजरा करतात हे या व्हिडिओमध्ये दिसून जाईलच. ऋषी पंचमी. ही बघा आजी माझी.
दाखव बाबा दाखव, इकडे दुखत लागतं ना, डोळे झाले रडू येईल.
चला आता आपण आजीला घेऊन तिकडे घेऊन जाऊया जेवायसाठी. चला तर मग आता आपण आपल्या त्या घरीच मामीने सुद्धा जेवायला जे वाढलंय ते जेवण करूया आणि लगेच घरी जाण्यासाठी निघू. घरी जातच होतो तोपर्यंत मामाचा वाडा दिसलाय आणि मामाने नवीन काहीतरी सुरू केलेलं आहे. पोल्ट्री फार्म ओपन केलाय मामांनी स्वतःचा. बघू शकता मामांनी स्वतःचा पोल्ट्री फार्म ओपन केलाय गावठी कोंबड्याचा.
गावठी कोंबड्याचा.
हे बघा आतमध्ये सगळ्या कोंबड्याच आहेत. गावठी कोंबडी ऑनली फॉर not boiler, फक्त गावठी कोंबडी. इकडे सुद्धा आहे, या साईडला सुद्धा आहे. मामाकडे फक्त मोठ्याच कोंबड्या नाही, छोटे कोंबड्यापासून पिल्लं सुद्धा आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा ही पिल्लं सुद्धा आहेत, बॅच वाईज पिल्लं आहे ती, छोटी मोठी सर्व साईजची. आणि अर्ध्या कोंबड्या तिकडे रोवणीला सुद्धा बसलेल्या आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. एक कोंबडी रोवणीला सुद्धा बसलेली आहे, बघू शकत असाल. तिला आपण डिस्टर्ब न करता झूमच करूया आपण फक्त, तर उगाच तिला डिस्टर्ब होईल. अशा 2-3 कोंबड्या आहेत रोवणीला बसलेल्या. मामाने नवीन काहीतरी सुरू केलंय. मामाला सुद्धा खूप आवड आहे नवीन नवीन सुरू करण्याची, तर आता हा नवीन काहीतरी सुरू केलेला आहे. आता आपण परत इकडे खळ्यामध्ये आलेलो आहे, कारण का मामीनी जेवायला सुद्धा वाढलंय तिकडे. मग आता आपण जेवायला जाऊया तिकडे आतमध्ये. चला तर मग, कारण का त्या काकांना सुद्धा लवकर, त्यांची पण दुसरं भाडं आहे म्हणून त्या लोकांना सुद्धा लवकर जायचं आहे आणि त्यांचा सुद्धा सीझन वाईज धंदा आहे. सो आता गणपतीचा सीझन चालू आहे म्हणून त्यांचा धंदा आहे, मग आपण इकडून लवकर जाणं गरजेचं आहे. तर आत्ता आपण जेवूया आणि लगेच आपल्या आडवलीतल्या घरी जाण्यासाठी निघूया. आणि हे माझं मामाचं घर तितवलीमध्ये, आणि तितवली हा तालुका वैभववाडी आणि जिल्हा सिंधुदुर्गामध्ये पडतो. तर तुम्ही आता येताना बघितलंच असेल इकडे ऊसाची शेतीसुद्धा जास्त केलेली आहे, कारण का इकडे पाणी खूप आहे, तलाव धरण आहे इकडे, म्हणून इकडे ऊसाची शेती जास्त केली जाते, कारण का पाण्याचा सोर्स जास्त आहे इकडे म्हणून. तर आता आपण जेवायला जाऊया तिकडे आतमध्ये आणि डायरेक्ट घरी जाण्यासाठी आपण आपल्या निघूया. चला तर मग.
आणि ही माझी बहीण आहे, ही माझ्या मावशीची मुलगी आहे. ही सुद्धा मावशी सुद्धा आलेली आहे इकडे पाया पडण्यासाठी गणपतीच्या. तर आता आपण जेवायला जाऊया. मी आपल्यासाठी खास जेवण बनवलंय, ते आता आपण जेवूया आणि घरी जाण्यासाठी निघूया लवकरच, कारण का या काकांना सुद्धा जायचं आहे लवकर. आत्ताच जेवून बाहेर आलोय आणि पाऊस परत चालू झालाय, जोरात पाऊस पडायला चालू झालाय. थांबा तुम्हाला दाखवतो पत्र्याचा आवाज. पत्र्याचा आवाजवरनं समजा असेल किती जोरात पाऊस पडतो. आणि खूपच जेवलो मी आज, कारण का मामीनी आवडीचं जेवण बनवलेलं आणि मामानी माझ्यासाठी, जसं मामाला समजलं आम्ही लोक येणार आहे, तर मामाने आमच्यासाठी मच्छी वगैरे आणलेली. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, गणपतीमध्ये आणि मच्छी. तर कोकणामध्ये अशी परंपरा आहे की जर गणपती बसल्याच्या नंतर आपण गणपतीला फूल घातल्याच्या नंतर सर्व काय नॉनव्हेज वगैरे खाऊ शकतो. तर ही कोकणामध्ये अगोदरपासूनच परंपरा चालू आहे. आणि मामाने आपल्यासाठी आज खूपच लांबून जाऊन मच्छी आणलेली आहे, आम्ही लोक येणार म्हणून. तर आता आपण घरी जायला निघूया, कारण का खूपच लेट झाला आहे आता, कारण का त्या काकांना रिक्षाचं भाडं सुद्धा आहे दुसरं, म्हणून आता आपण गावी आपल्या घरी जायला निघूया. तर मग चला, तर मग खूपच पाऊस तर चालू झालाय, परत जोरात पडायला पाऊस, खूपच जोरात पडायला पाऊस चालू झालाय. आणि हे जे काही घर आहे हे सर्व घर माझ्या मामानीच बांधलं आहे, स्वतःच घर बांधले माझ्या मामानी. कारण का माझा मामा सुद्धा घराचे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतो. हे घर माझ्या मामानीच बांधलेलं आहे, स्वतःचं घर. आणि त्याचं जे जुनं घर मी तुम्हाला दाखवलं ते जुनं घर सुद्धा माझ्या मामानीच बांधलेलं आहे. असे खूप घरं माझ्या मामानी बांधलेले आहेत. जर कोणाला घराचं काम वगैरे द्यायचं असेल तर मी खाली नंबर देईन, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आजचा तर लाईक करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग आपण आजचा इकडेच एंड करूया. चला तर मग.